जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या YouTube चॅनलवर.
तर अगोदरच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला दाखवलंच की आम्ही मस्त असं पनीर बनवलेलं आहे.
तर आज आम्ही सकाळी पनीर बनवलं होतं आणि ते आत्ताच म्हणजे आपलं पनीर पण म्हणजे आम्ही आता आम्हाला पनीरची भाजी करायची होती, तर आता आम्ही लगेच म्हणजे पनीरची भाजी लागणारच आहे.
तर चला आता लगेच सुरुवात करूया पनीरच्या भाजीला, कारण अंधार पडायच्या अगोदर बनवायला लागन भाजी, कारण मग नंतर पोरं बी लई येड्यावानी करतात. तर चला आता लगेच आम्ही दोघी जणी स्वयंपाकाला चहा पाणी झालं आणि स्वयंपाकालाच लागलेलो आहे आता. तर बघा आता लगेच आम्ही लागलेलो होतो पनीरच्या भाजीला, कारण म्हणजे आज तर लाईट नाही आहे, तर त्यामुळे आम्हाला पटकन करून घ्यावं लागणार आहे. आणि तिकडे कविता चालू आहे चूल पेटायचं काम. काडीच पिठी आणली का ग?
आणली ना.
शंभू घेऊन पळत राहतो बरं का लई.
नाही नाही, हा राहू दे राहू दे.
हा रोज रोज पनीरची भाजी कोणाला कोणाला खायची? शंभू तुला खायची का? नाही, त्याला नाही खायची, त्याला आवडतच नाही.
नाही नाही, त्याला नाही आवडत.
तर चला आता लगेच आम्ही पनीरची भाजी लागणार आहे.
ते कच्च खवायला
कच्चा खाऊ राहिला लईच येडा आहे शंभू. आपण आता मस्त पनीर मी तुम्हाला फ्राय करून दिले का मग दे ना,
ते कच्च खवायला त्याला ते कच्च आवडत नाही.
घरात ठेवून या, जाय घरात ठेवून ये पण घरात ठेवून ये शंभू.
आवडत नाही का? बरं बरं चला चला. थोडे थोडे टाक बरं कविता. तेल मस्त तापलेलं आहे आता आपलं, आणि पनीर आपल्याला चांगले असे फ्राय करून घ्यायचे. बस बस कविता बस. तर पनीर आपल्याला म्हणजे एकदम असे हलक्या हाताने असे तळून घ्यायचे बघा, जास्त तेल पण नाही तापून द्यायचं. आणि हे बघा मस्त असे लाल होऊ राहिले.
आणि एकदम नॉर्मल मध्ये लाल होऊन द्यायचे, लगेच काढून घ्यायचे आपल्याला. शंभू नको.
आणि असं करून सगळे पनीर आपल्याला तळून घ्यायचे. तर बघा सगळे पनीर आपण असे मस्त एक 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 पीस करून असे तळून घेतलेले आणि सुकवायला ठेवलेले, म्हणजे असे साईड साईडला केले, म्हणजे मग आपले पनीर मस्त गार होतील. आणि तोपर्यंत आपल्याला बाकीची म्हणजे भाजी का हे करून घ्यायचे, पनीरच्या भाजीला लगेच सुरुवात करायची आहे.
तर पहा आता पनीर पण चांगलं तळून घेतले आणि लगेच आपल्याला त्याच्या गिरवीसाठी मसाला काढून घ्यायचा आहे. तर दोन टमाटे पण घेतले, तर दोन टमाटे घेतले, तीन कांदे, एक लसणाची कांडी, थोडीशी अद्रक पण घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या असल्या तर टाकायच्या, नाही तर मग तेच त्याच्या याच्यावर राहतं. तर मी चार मिरच्या पण घेतलेल्या आहे. तर टमाटा आणि कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा.
हा मिरच्या ऑप्शनल आहे, समजा टाकायच्या टाकायच्या नाही तर मग आपण लाल मिरची पावडर ते तर वापरणारच आहे.
हा
आणि हे आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचंय.
तर पहा कांदा पण एकदम बारीक कापलेला आहे आणि टमाटा कापीत होती मी, पण आपली कढई पण चांगली तापली आता. तर क टमाटा ते कापून घेऊ सर, कांदा परतायला टाकते मी, म्हणजे मग कांदा परताना तोडलो.
आणि कढई तेलाचीच आहे, तेलकट, त्याच्यामुळं कांदा मस्त असा परतला जाईल, कारण आपण पनीर जे फ्राय केलं होतं ते कढाईमध्येच केलं होतं, फक्त त्यातलं थोडंसं तेल आहे का जे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे साईडला, कारण आपल्याला नंतर त्याच तेलाचा वापर करायचा आहे पनीर भाजीसाठी.
तर पहा आपला कांदा पण चांगला परतला आणि अद्रकीचे पण दोन तीन तुकडे करून घेतले ते आणि लसणाचे पण. तर आपल्याला आता लसूण, अद्रक आणि मिरच्या टाकायच्या त्याच्यामध्ये तर परतायला. तर मिरच्या आणि अद्रक आणि लसूण चांगला परतून घ्यायचा. तर थोडा टाइम पण झाला लसूण ते टाकून आणि लगेच आपल्याला टमाटर टाकायचे त्याच्यामध्ये. आणि कांदा, टमाटर, मिरच्या ते सगळं दहा मिनिटं चांगलं परतून द्यायचं. टमाटर नरम होत तर चांगलं.
हा हा मसाला आहे ना, म्हणजे आपण जे आता गिरवी बनवणार आहे ना, हा मसाला आपल्याला चांगला म्हणजे दहा एक मिनिटं पूर्ण नरम झाला पाहिजे.
थोडंसं मीठ टाकी, ते मीठ घ्या बरं,
हा त्याच्यात थोडंसं मीठ टाक म्हणजे मग आहे ना.
नरम होतं मिठाना त्यांना पटकन, म्हणजे लई टाइम नाही लागत.
हा ना मग, हा ना मग. एक तर आज लाईट पण गेलेली आहे, आज लई परेशानी बाई.
हा ना. तर चालू होता आता कांदा ते परतायचं, पण लगेच पाच मिनिटं झालं लगेच लाईट पण आली आणि पोरं पहा कसे नाचू राहिले लाईट आली तर. शंभू पण आणि सोनपापडी पण.
मग आता एक तर कवाची लाईट नव्हती आणि मग लाईट आल्यावर पोरांना तशी बरं वाटलं जरा. ते झालं का?
हा थोडस बाकी आहे परतनच आता.
हा का, म्हणलं बाई आता पाट्यावर वाटावं लागत काय का आता म्हणलं
आम्हाला आता खेळायला
तुम्हाला खेळायला का? हा का, बरं झालं. हम्म.
लाईट नाही येत.
तर पहा आपला कांदा ते पण चांगलं काप परतलं आणि कोथिंबीर कापून घेतली मी थोडीशी वरून टाकायला, म्हणजे वास हे भारी येतो. आणि गिरवीमध्ये जर कोथिंबीर टाकली ना तर गिरवी पण म्हणजे भाजी चांगली लागते आपली. तर कोणत्या पण भाजीमध्ये कोथिंबीरचा वापर जास्त करायचा.
आणि आपण नंतरून जेव्हा पनीरची भाजी जेव्हा हे करायला टाकणार आहे तेव्हा तर कोथिंबीरचा वापर करणारच आहे, पण सुरुवातीला बी आपल्याला म्हणजे गिरवी बनवण्यामध्ये बी करायचाच वापर त्याचा.
तर आपला कांदा ते पण आता चांगलं परतून झालेलं आहे. तर मी लगेच एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि खरं लाईट नव्हती, पाट्यावरच वाटायची वेळ आली असते आपल्या गिरवीची, पण आता लाईट पण आली तर मिक्सर मधून लवकर काढून आणतो, मग लाईट जायची वेळ.
थोडंसं गार होऊन द्यावं लागेल त्याला.
हा थोडं गार होऊन द्यायचंय ना.
हा ना मग. तर हे बघा आपण एकदम मस्त अशी गिरवी म्हणजे तयार मिक्सरमधून एकदम बारीक काढून आणलेली आहे. आणि आता आपल्याला लगेच हे करायला टाकायचं. बघा कढई पण तापायला ठेवलेली आणि जे पनीर तळायला तेल घेतलेलं होतं का तर तेच आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये थोडे थोडे पनीरचे तुकडे पण हे होतात, तर मग तेच तेल वापरायचं आहे आपल्याला. शंभू पाय काढ. आणि तेल ते गरमच आहे त्यामुळं त्याला काही जास्त गरम करून घ्यायची गरज नाही. तर ही जी गिरवी का आपली ती सगळी आपल्याला तेलामध्ये टाकायची.
तर पहा आपल्याला गिरवी तेलामध्ये टाकून आणि गिरवी चांगली परतून घ्यायची, म्हणजे पाच मिनिटं तरी गिरवी परतून द्यायची. शंभू मीठ घेऊन राहिलं ताई.
शंभू अरे नको दादा, बस बस बस. बघा आपल्याला आपली म्हणजे जी गिरवी आपण परतायला टाकलेली आहे ती तिला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ते चांगलं परतून द्यायचं आहे. तर तोपर्यंत मी मसाले म्हणजे एका एक काढून घेणार आहे. तर हे बघा लाल मिरची पावडर टाकली घेतलेली मी थोडीशी, त्यामध्ये मला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अजून थोडासा एक जो किचन किंग मसाला आहे तो पण टाकायचा आहे, पण तो नंतर टाकणार आहे, मी तुम्हाला सांगेनच आता. आणि थोडासा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तर मी तो याच्यात एकत्र करून घेणार आहे. आणि एक स्पेशल आपण पनीर टिक्का मसाला घे आणलेला आहे. तर पनीर मसाला नव्हता तर मग आम्ही पनीर टिक्का मसाला आणला, तर हा वापरला तरी चालेल. आणि जर तुम्हाला पनीर मसाला जर भेटला तर तुम्ही तो पण वापरा. तर सुरुवातीला मी थोडीशी लाल मिरची पावडर आहे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे, कारण लाल मिरची पावडर टाकून घेतल्यास नंतर जर थोडासा एक मिनिटभर जर मसाला म्हणजे आपण जी गिरवी काढून घेतली ती जर परतून दिली ना तर जी तरी का ती त्याला म्हणजे कायम राहते त्याची तरी, म्हणजे लवकर असं हे नाही होत. तर त्यासाठी मी अगोदर थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तर बघा दोन एक मिनटं पण झाले, चांगलं गिरवी परतलेली आपली. आणि आपण जो मसाला घेतलेला होता तो सगळा आपल्याला याच्यात टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर जो पनीर टिक्का मसाला आहे तो पण आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे. त्यांनी ना चव एकदम भारी लागती. आणि आपल्याला शेवटी टाकायचा आहे तो किचन किंग मसाला. आणि पूर्ण मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर सगळे मसाले आपले एकदम मस्त परतले बघा, तेल पण थोडं थोडं सुटायला लागलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आहे ना थांब, तर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जे मिक्सरचं भांडं होतं ते मी व्यवस्थित धुवून आणि टाकून देणार आहे त्याच्यामध्ये. तर आपण बघा आपल्याला जेवढा म्हणजे पनीर भाजीसाठी रस्सा बनवून घ्यायचा तेवढं मी थोडंसं म्हणजे पाणी टाकलेलं आहे. आणि जास्त काही घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे बघा. आणि अजून त्याला म्हणजे उकळी यायची आहे, तर मी वरतून मीठ टाकू राहिलेत. आणि आपल्याला या भाजीमध्ये थोडीशी ना जी कसुरी मेथी ती टाकायची आहे बघा, मी थोडीशी घेतलेली आहे. त्यांनी ना आपली जी टेस्ट आहे का भाजीची ती एकच नंबर लागती. आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला.
तर पा मस्त पनीरच्या भाजीला उकळी आलेली आहे. तर पा किती मस्त पैकी अशी उकळी आली खडा खडा.
तर आपली भाजी पण आता म्हणजे दोन पाच मिनिटात रेडीच होणार आहे, कारण आता फक्त त्याच्यामध्ये आपल्याला फक्त पनीर टाकायचं आहे. तर म्हणजे जो जाळ होता मी चुलीतला तो सगळा खाली काढून घेतलेला आहे, कारण एकदम जास्त उकळीमध्ये जर पनीर जर टाकले ना तर एका टायमांना विरघळू शकते, कारण आपण आता ते घरी बनवलेले पनीर आहे त्यामुळं. तर आता आपल्याला आहे ना एक एक करून सगळे पनीर त्यामध्ये टाकून घ्यायचे.
पनीर म्हणजे घरचे पनीर आहे केलेले, तरी पण म्हणजे असे काही तुटले नाही, एकदम वडे वडे आलेले आहे.
मस्त झाले.
आणि आता जाळ कमी करून आपल्याला रशामध्ये टाकायचे. तर टाकताना पण एकदम थोडे थोडे टाकायचे, म्हणजे मग लई असं म्हणजे एकत्र नाही होणार नाही का.
हा ना मग
भाजीमध्ये भाजी देताना पण मस्त वड्या वड्या चालल्या पाहिजे.
हे काय किती मस्त आलेले त्याला शेप साईज, कोणी म्हणणार सुद्धा नाही काही घरी बनवलेले पनीर असतील म्हणून.
हा आणि आणि वास पण किती सुंदर येतोय भाजीचा.
मग आता वा भाजी होणारच एकच नंबर आहे आणि त्याच्यात मला काही विशेष नाही आता.
हम्म आणि खरं लई दिवसापासून आम्हाला भरपूर ताईंच्या कमेंट येल्या त्या की ताई तुम्ही पनीर भाजीचा रेसिपी दाखवा. तर आज लई दिवसानंतर वेळ भेटला पनीर भाजी करायला, कारण की आज आता आमच्या गाईचं दूध घरी राहिलं होतं, मग आम्ही दुधाचं पनीर केलं आणि पनीरची भाजी पण केली, तर एकदम मस्त झालं.
आणि काय व्हायचं, जेव्हा जेव्हा पनीरची भाजी बनवली जायची का तेव्हा एखादा टायमाला टाइम नसायचा, नाही तर मग एखादा टायमाला अर्जंटमध्ये जर बनवायची असली तर प- पप्पा जर म्हणले की चला भाऊ पटकन आता पनीरची भाजी बनवा, एखादा टायमाला लाईट नाही राहत तर होतं एखादा टायमाला थोडंसं असं. तर आज खास वेळ वेळ काढून आणि आपल्या ताईंच्या कमेंटला एक मान देऊन तर मस्त अशी आपण पनीरची भाजी बनवलेली बघा. आणि किती सुंदर असं पनीर आपलं तयार झालेलं आहे.
तर भाजीचा वास पण एकदम भारी येतोय आणि भाजी तर खायला भारीच लागणार आहे. तर आता आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तर आता आपण म्हणजे भाजी आपली रेडी झालीच, पण कोथिंबीर कापून टाकू राहिल्या तरी थोडीशी वरून, कारण की कोथिंबीर टाकल्याच्या नंतर वास ते आणि खायला पण एकदम मस्त लागती.
कोथिंबीर ही अशी वस्तू आहे की कोणत्या पण भाजीमध्ये तुम्ही टाका, तिची जी चव आहे का ती एकदम बदलून जाते. तर मी आणि आपल्या घरची कोथिंबीर आहे त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही, किती जरी वापरली तरी.
आणि भाजीला कोणत्या पण भाजीला जर कोथिंबीरचा वापर जास्त केला ना तर भाजी एकदम भारी लागते खायला.
इतका मस्त असा वास येतोय भाजीचा, असं वाटतंय आता लगेच खायला बसावं. पण आता कविता तू पहिले पोळ्या कर आणि मस्त मस्त आपण गरमागरम पनीरची भाजी आणि पोळ्या खाऊ, आहे का नाही?
मग काय लगेच चपात्याला लागायचं ना.
हा लगेच. तर बघा आपली मस्त अशी पनीरची भाजी तयार झालेली आहे आणि मी याच्यासोबत आपल्याला मस्त अशा गरमागरम चपात्या पण बनवायच्या आहे. तर आता बघा मस्त अशी आता रेडी झाली आणि लगेच काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथं चुलीवरच मस्त चपात्या गरम गरम बाकीचे पण जेवायला येतीनच आता.
तर आमची पनीर भाजी एकदम मस्तपैकी रेडी झाली आणि तुम्हाला पनीर भाजीचा रेसिपी कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्ही पण नक्की म्हणजे अशी रेसिपी ट्राय करा आणि पनीर पण बनवून बघा आणि पनीर बनवून त्याच्यानंतर रेसिपी बनवा, म्हणजे पनीरची भाजी करा, एकदम भारी लागती. तर आम्ही सोपी आणि आपण हा आणि दर म्हणजे दर बारीने समजा दूध उरलं तर आम्ही असं बनवतच राहतो.
आणि सोपी पद्धत आहे आपली पनीर पनीरची पण आणि पनीर भाजीची पण.
तर ह्यावेळेस मग आम्ही तुमच्या सगळ्यांशी शेअर केलं, कारण भरपूर दिवसापासून काही ताईंच्या आपल्याला कमेंट होत्या की ताई तुम्ही पनीरची भाजी दाखवा म्हणून. तर म्हणलं चला आता ताईंच्या कमेंटला मान देऊ आणि पनीरची भाजी बनवू. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.